बुलंद आवाज. पवार साहेब तुम आगे बढ़ो.
उपस्थित बंधू भगिनींनो, असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. ही निवडणूक महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये माझा आणि जाहीर सभेचा आणि पावसाचा काही संबंध आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवात होते आणि तशा परिस्थितीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो. मला आनंद आहे की आज इचलकरंजी मतदारसंघातून मदनराव करंडे, हातकणंगलेमधून राजूबाबा आवे, शिरोळमधून गणपतरावजी पाटील, व्यासपीठावरचे सगळे प्रमुख नेते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मध्यंतरी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि ज्यांच्या हातामध्ये आपण महाराष्ट्राची सत्ता दिली त्यांचा पाच वर्षाचा अनुभव बघितला तर आज इथं सत्तेमध्ये बदल केल्याशिवाय पर्याय आपल्या सगळ्यांच्या समोर नाही. आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे.
आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताने तुम्ही विजय करा. माझी खात्री आहे की महाराष्ट्र झाल्याशिवाय होणार नाही. यापेक्षा अधिक या ठिकाणी बोलावं असं मला वाटत नाही. भर पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हा लोकांची भूमिका समजून घेण्याची तयारी झाली, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून माझ्या प्रचारासाठी आदरणीय आमचे नेते पवारसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या वरुण राजाच्या साक्षीनं ज्या पद्धतीनं राज्यामध्ये अनेक वेळा पवार साहेबांनी वरुण राजाच्या साक्षीनं जेव्हा सभा घेतली तेव्हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा रिझल्ट त्या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.